CMARATHI, चर्चाही होणारच.
राधानगरी येथील ग्रामीण रुग्णालयात 5 दिवसीय मोफत सर्वरोग निदान व उपचार शिबिराचं उद्घाटन केलं. शासनाच्या आरोग्य आपल्या दारी या संकल्पनेनुसार आयोजित केलेल्या या शिबिरात नागरिकांसाठी अत्याधुनिक आरोग्य सुविधा मोफत करून देण्यात आल्या. या उद्घाटन सोहळ्यात ज्येष्ठ नागरिकांना आभा कार्ड, मोफत चष्मे आणि श्रवण यंत्रांचं वाटप केलं. नियमित आरोग्य तपासणी महत्त्वाची असून सर्वांनी शिबिरातील मोफत सुविधांचा लाभ घ्यावा असं आवाहन नागरिकांना केलं. तसेच आरोग्यपूर्ण दिवाळी संकल्पनेच्या अंतर्गत तपासणीतील रुग्णांना पुढील उपचार मोफत दिले जातील अशी घोषणा केली. 13 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबरपर्यंत हे शिबिर चालणार असून सर्व वयोगटातील नागरिकांना विविध आरोग्य सुविधांचा उपभोग घेता येणार आहे. हिंदुस्थान लाईफ केअर लिमिटेडच्या माध्यमातून मोफत रक्त चाचण्या, ECG, X-ray, sonography, 2D echo यासारख्या तपासण्या केल्या जातील. तसेच अत्याधुनिक कॅन्सर व्हॅनद्वारे कर्करोग तपासणी, क्षयरोग, कुष्ठरोग आणि स्त्रीरोग तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून केली जाईल. महत्त्वाचं म्हणजे अवयवदान जनजागृती मोहीम आणि क्षयरोगग्रस्त रुग्णांसाठी निश्चय मित्र आहार किटचं वाटपही होईल. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर दिलीप माने, उपसंचालक, आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळ, डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा शल्यचिकित्सक, डॉक्टर अनिरुद्ध पिंगळे, जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर हर्षदा वेदक, जिल्हा क्षयरोग अधिकारी, डॉक्टर हेमलता पालेकर, सहाय्यक संचालक कुष्ठरोग, संग्राम पाटील गुडाळकर, दीपक शेट्टी, संभाजी आरडे, विलास डवर, तानाजी चौगले, संतोष पाटील तसेच स्थानिक मान्यवर, वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.